प्रिंट मीडिया प्रिंट मीडियाचे त्याच्यातले बारकावे हे काही पेपर अशा असतात. आमची पद्धत आहे का तिथं ताईंची यांची सुद्धा ती पद्धत असेल की सकाळी पेपरचा गठ्ठा आल्यानंतर आम्ही 4-2 पेपर असे बाजूला काढून टाकत असतो, ते हे नंतर वाचायचे, बरोबर आहे, हे नंतर वाचायचे, याच्यातले लेख नंतर वाचायचे. काय आता नाव कोणतं इथं घेत नाही, पण काही काही पेपर साधे वाटणारे पेपर सुद्धा इतकं चांगल्या पद्धतीनं मांडणी करीत असतात आणि माहिती देत असतात. खूप कौतुकास्पद मला वाटतं. काही काही पेपरनं साप्ताहिक हा विषय संपून टाकला, इतकं मटेरियल रोज देतात ते. आणि म्हणून प्रिंट मीडिया त्यांचं महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. आणि काही लोक प्रिंट मीडियामधली जुनी माणसं आहेत, म्हणजे भालेकरांचा औरंगाबादचा पेपर मराठा अजंठा का मराठवाडा होता, तो पेपर असा होता की कागद साधा, पैसे कमी असलेलं, भांडवल नसलेलं माणसं, पण तो मिळावा म्हणून लोकांची धडपड असायची वाचण्याकरता, कारण तो अग्रलेख, हा अग्रलेख दिशा देणारा ठरत असायचा. किती मोठी परंपरा, परुळेकरांची परंपरा असेल, केसरीची परंपरा त्या कालखंडातली तर आतापर्यंतची असेल, अनेक या गोष्टी आहेत. एक थोर परंपरा घेऊन तो पुढे जातोय. काळाच्या ओघामध्ये बदल झाला, चॅनल्स आले. चॅनलना खरं एक प्रिंट मीडियाचा एक फायदा तुम्हाला सांगतो राजकारणी म्हणून, काही बातमी उठली छापली समजा आमच्या आणि चुकीची असली तर कमीत कमी पहिल्या पेजवर असेल तर मागच्या पेजवर तरी येतं का बाबा ते चुकलं काहीतरी असं. चॅनलचं एक वैशिष्ट्य आहे, झटपट बातमी. म्हणजे मी सकाळी मुलाखत दिली आहे, चालू आहे चॅनलवर आता ती, काही मिनिटामध्ये ते चालतं चालतं चालतं. चॅनलमुळं खूप अपडेट सगळं राहतंय. आम्हाला चॅनल पुढं जाणं या पुढाऱ्यांकरता तर खूप चांगली गोष्ट झाली की झटपट सगळ्या घराघरात जात असतो आम्ही. कधी कधी ते चॅनलचा फायदे आहे तसे तोटे आहे, ज्याचे वाक्य दाखवू नये, ज्यांनी काय बोललं ते आम्ही कधी कधी दाखवतो. मला एकदा एखादं असं विचारलं गेलं की ते असं बोलले, शिवराळ भाषेत बोलले, असं बोलले ते, तुमचं काय प्रतिक्रिया आहे? माझी प्रतिक्रिया अशी की तुम्ही चॅनलवाले दाखवता कशाला? तो खालच्या पातळीला बोलला. या 5 वर्ष दुर्दैव आहे, माझी 8वी टर्म आहे, 5-5 वर्षाच्या 8 टर्म काढणारा महाराष्ट्रातला सध्या तरी गणपतरावांनंतर मी आहे. पण एवढी हे 5 वर्षामध्ये तो स्तर खाली गेला. दुर्दैवानं पुढचं 5 वर्ष तसे नसावं एवढी प्रार्थना मी करतोय. खरं सांगतो, साईबाबाला प्रार्थना करतो का पुढं तरी असं येऊ नये. अरे कोण काय बोलतोय, कोणाचं लेवल कुणी पाहत नाही. चॅनलवाले खूप चांगले तुम्ही, पण कधी कधी ते न दाखवलं ना तेव्हा तर लोकांची चव, आज तुम्ही चव बदला ना म्हणतो मी.
परंतु खरं सांगतो, हे चॅनलचे फायदे आहेत, पण नाही त्याला प्रसिद्धी मिळते आणि वातावरण खरं हे होतं, हे खरं आहे. डिजिटलच्या बाबतीत तर खूप चांगले काही काही हे आहेत की त्यांनी डिजिटल पत्रकारितेने खूप बदल केला. नावं घ्यायचे ठरलं तर अनेक आहेत, प्रमुख आहेत, परंतु मी नाव घेईल एका मुलाचं सहज नाव घेईल का मुद्दाम अभ्यास म्हणून तुम्ही पहा त्याच्याकडं, ध्रुव राठीचं. जर्मनीमध्ये राहणारा तरुण भारतीयाचं विश्लेषण करता करता एका विचाराला तो येतो आणि तो मांडणी करतो, ठोस मांडणी करतो. आणि आज त्याचे जे सबस्क्रायबर झालेले आहेत तिथे काही कोटीमध्ये संख्या झालेली आहे आणि त्यांनी जी मांडणी केली त्याचा परिणाम जनमानसावर करून जातो. त्याची ताकद इथे आहे, तिथे जनमानस बदलण्याची ताकद त्यांना निर्माण केली, हे मान्य करावं लागणार आहे तुम्हाला सगळ्यांना. तिथपासून त्याच्यापासून तर आमच्या विभागापर्यंत याच्यामध्ये सुद्धा अनेक आहेत की ज्यांनी चांगल्या पद्धतीनं ते मांडणी करतात, पॉझिटिव्ह करतात, व्यवस्थित मांडणी करतात, काही काही वेगळे असतात. आता हा डिजिटल मीडिया भरपूर पूर्वी आम्ही निवडणुका केल्या. वर या, या, स्वागत आहे तुमचं. आम्ही निवडणुका सुरुवातीला करतो, कसलं परसेप्शन माहीत नसायचं आम्हाला. नवे नवे शब्द आता येत आहेत, हे सगळं सगळं माहीत नसायचं. परंतु आता सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक अशा एजन्सी दिल्या जातात तर चला मग ते अभ्यास केला जातो, नेरेटिव्ह निर्माण करणं. अरे आम्ही माहितीच नव्हतं आम्हाला नेरेटिव्ह कसली निवडणूक येते. भारतीय जनता पक्षाने शिकवलं आम्हाला हे सगळं. आता त्यांनाच त्रासदायक व्हायला लागलं, हे खरं आहे. तर ते कसलं काय होतं प्रोसेस, कसं नेरेटिव्ह, कसं सोशल मीडिया, काय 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 होतं. आम्ही आपलं भाषण करायचो, लोक द्यायची मतं, चालले पुढं, पडायचं तो पडायचा, निवडून यायचा निवडून यायचा, चालला कार्यक्रम होता. आता आता तो आता नेरेटिव्ह सेट केला, अमुक हा अमुक नेरेटिव्ह सेट केला, तो अरे कसला नेरेटिव्ह सेट केला, काय केलं, तर तुमच्या वागण्यानं सेट झाला तो. हे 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 जे आहे ना, म्हणजे नवीन आता मतदारसंघ वाईज अभ्यास केला जातो. पुढचं व्यक्तिमत्व किती चांगलं असेल तर त्याचं व्यक्तिमत्वाचा कसा छेद घ्यायचा याच्याकरता एजन्सी जे त्या एजन्सी अभ्यास करतात, त्या याच्या बाबतीत असं चांगलं बोललं जातं का, मग आता नवीन असं करा, मग कुठल्या तरी भाषणाचे तुकडे तोड करायचा, तो सोशल मीडियाला टाकायचा, हे सगळं चाललेलं आहे. म्हणजे याच्यामध्ये जशा चांगल्या गोष्टी आहेत तशा वेगळ्या सुद्धा आहेत.